आहेत पक्षाचे प्रवक्ते आदरणीय विकासजी लवंडे साहेब दुसरे आमचे नेते माजी आमदार राष्ट्रीय सचिव श्री जयदेवराव गायकवाड साहेब हे काल तरुपासून चर्चे नागपूर शहरात आले त्यांनी म्हटलं की नागपूर शहरातल्या विविध भागामध्ये नागपूर जिल्ह्यामध्ये स्वतः सुद्धा ते फिरले विविध लोकांसोबत विविध संघटनेच्या लोकांसोबत त्यांची भेट झाली तेव्हा त्यांनी असा एक विचार केला की आपल्या नागपूर शहरातल्या पत्रकारपत्रासोबत आपण भेट घ्यावी त्यानिमित्ताने आज ते आपल्या समक्ष आलेले आहेत मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा मी प्रदेश प्रवक्ता आणि संघटक सचिव आहे मी आणि आदरणीय सरचिटणीस आमच्या पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस माजी आमदार जयदेव गायकवाड आम्ही दोघ जण दौऱ्यावर आहोत विदर्भाच्या दौऱ्यावर आम्ही आठ तारखेपासून आहोत त्याच्यामध्ये वर्धा नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया आणि काल दोन दिवस नागपूर शहरामध्ये आम्ही आहोत हा सगळा दौरा करत असताना काही गोष्टी आपल्या समोर मांडाव्यात म्हणून आजची ही पत्रकार परिषद आम्ही बोलवली तर ही विदर्भ भूमी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज संत, संत गाडगेबाबांच्या कर्मभूमी म्हणून ओळखली जाते पुण्यभूमी म्हणून ओळखली जाते त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली आणि म्हणून या दीक्षाभूमीवर सुद्धा भारत आणि भारताच्या बाहेरूनही लोक इथं दरवर्षी येत असतात अशा या दीक्षाभूमीच्या या नागपुरामध्ये त्याचबरोबर राष्ट्रपिता महात्मा गांधींचंही वर्धा विदर्भातलं हे सेवाग्राम स्वातंत्र्य लढण्याचं केंद्र राहिलेलं आहे आणि म्हणून ह्या सगळ्या अर्थाने विदर्भ खूप महत्वाचा आहे महाराष्ट्राच्या दृष्टीने परंतु विदर्भात फिरत असताना इकडे देवेंद्र फडणवीस माजी मुख्यमंत्री आहेत गेल्या दहा वर्षामध्ये केंद्रामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार आहे इथे अनेक खासदार त्यांचे होते परंतु आत्ता फिरत असताना एक लक्षात आलं म्हणजे प्रकर्षाने जे चार पाच मुद्दे आढळले त्याच्यामध्ये बेरोजगारी हा प्रचंड मोठा प्रश्न या विदर्भातला प्रकर्षाने प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाणवला अनेक तरुण शिकलेले भेटत आहेत वेगवेगळ्या डिग्र्या घेतलेल्या आहेत परंतु त्यांच्या हाताला काम नाही अनेक उद्योग इकडे महाराष्ट्रात येऊ घातलेले होते त्यातला एखादा उद्योग जरी इकडे महाराष्ट्रात आला असता विदर्भात आला असता तरी काही तरुणांना त्या ठिकाणी रोजगार मिळू शकला असता उदाहरणार्थ मिहान प्रकल्पाच्या संदर्भात अनेक आश्वासनं भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी दिली गेली परंतु कुठलाही उद्योग मोठा अदपर्यंत तिथे आलेला नाही त्याच ना पद्धतीनं मी भंडाऱ्यामध्ये आम्ही पाहिलं भेल कंपनीचा जो तिथे प्रोजेक्ट युपीए सरकार असताना मंजूर झाला त्या सरकार तो प्रश्न सुटलेला नाही तिथे शेतकऱ्यांची साडेपाचशे एकर जमीन संपादित केली गेली त्यांना नीटपणे दोन हजार तेराचा जो भूमी अधिग्रहण कायदा आहे त्याच्यानुसार त्याचं कॉम्पेन्सेशन मिळालं नाही म्हणून ते शेतकरी तिथं त्या ठिकाणी साखळी उपोषण करतायत आम्ही त्यांनाही भेट दिली त्यामुळे बेरोजगारी प्रचंड आहे विदर्भामध्ये दुसरा महत्वाचा मुद्दा दिसला की शेतकऱ्याच्या मालाला इथे भाव नाही मग ते कापूस असेल सोयाबीन असेल किंवा आदिवासी पट्ट्यामध्ये तेंदू पत्ता वगैरे या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या आम्ही तर अक्षरशः लोक शेतकरी चिडलेले आहेत त्यांना वाली नाही अशी परिस्थिती आहे उत्पादन खर्च भागत नाही आणि म्हणून विदर्भामध्ये आत्महत्यांचं प्रमाण खूप जास्त आहे एकही आठवडा पंधरावडा खाली जात नाही की विदर्भात एखाद्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली नाही हे खर तर लाजीरवाणी गोष्ट आहे आणि ती सर्वांना सत्ताधाऱ्यांना चिंतन करायला लावणारी आहे मुख्यमंत्री म्हणतात की सामान्य जनतेचं सरकार आहे सामान्य लोकांचं सरकार आहे असं एकनाथ शिंदे वारंवार सांगतात दोन अर्धे उपमुख्यमंत्री सांगत असतात परंतु या मुख्यमंत्र्यांनी अद्यापपर्यंत विदर्भात येऊन कुठलं एखादं पॅकेज दिलंय का, का आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांसाठी काय उपाययोजना केली का एकनाथ शिंदेनी देवेंद्र फडणवीसांनी काय केलं का अर्थमंत्री म्हणून अजित पवार येत आहेत या तिघांनी विदर्भाचा दौरा करून विदर्भातल्या शेतकरी प्रश्नावर काय केलंय का तर काहीच नाही असं त्याचं उत्तर मिळत तिसरी एक गोष्ट आम्हाला लक्षात आली की एकाही जिल्ह्यामध्ये पालकमंत्री हजर नाहीत पालकमंत्र्यांच्या बैठका नाहीत आम्ही लोकांना विचारतो खर तर आम्ही नॉन पॉलिटिकल लोकांना भेटलो महाराष्ट्रातल्या विदर्भातल्या प्रत्येक जिल्ह्यात नॉन पॉलिटिकल जे लोक काम करत आहेत आणि ते कुठल्याही राजकीय पक्षाशी जोडलेले नाहीत मात्र समाजासाठी वेगवेगळ्या क्षेत्रात काम करतायत त्याच्यामध्ये संस्थात्मक काम करणारे लोक असतील संघटनात्मक काम करणारे लोक असतील साहित्यिक असतील विचारवंत असतील काही ज्येष्ठ पत्रकार असतील अशा विविध क्षेत्रातील लोकांना आम्ही चर्चा करतोय बैठका घेतोय तशीच बैठक का आम्ही काल नागपुरातही घेतली परंतु या सगळ्यांच्या बोलण्यात आलं की यांना पालकमंत्र्यांचं नाव सांगता येत नाही जिल्ह्यातल्या अनेक कार्यकर्त्यांना सुद्धा पालकमंत्र्यांच्या बैठका नाहीत त्यामुळे प्रशासनावर कोणाचा वचक नाही कुठल्याही योजना नीटपणे राबवल्या जात नाही लोकांच्यापर्यंत त्या पोहोचत नाही अशी एक लोकांची तक्रार सर्व ठिकाणी दिसते विशेषतः भंडाऱ्यामध्ये गोसी खुर्द प्रकल्प ज्याला भ्रष्टाचाराचं चा कुरण म्हटलं जातं तो गोसी खुर्द प्रकल्पाच्या धरणग्रस्तांचा प्रश्न अद्यापपर्यंत मार्गी लागलेला नाही ही एक शोकांतिका आहे तिसरा प्रश्न इकडे प्रकर्षाने जालो गुन्हेगारी विदर्भातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये कमी अधिक प्रमाणात मोठ्या प्रमाणावर गुन्हेगारी वाढलेली आहे अगदी नागपूर शहर जर घेतलं तर ही क्राईम सिटी म्हणून ओळखली जाते त्याच पद्धतीने शेजारचा गोंदिया भंडारामध्ये सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणावर भूमाफिया रेती माफिया गुंडगिरीचं त्या ठिकाणी अगदी अक्षरशः त्यांचं थैमान चाललेलं आहे मग इकडे पालकमंत्री नाही गृहमंत्री विदर्भातले असताना आज तुम्ही पाहिलं केंद्रा तर केंद्राचा जर गृह खात्याचा अहवाल आपण जर पाहिला मागच्या दर वर्षाचा पाहिला काढून तर महाराष्ट्र हा गुन्हेगारीमध्ये नंबर एकला आहे क्राईम रेटमध्ये महाराष्ट्र नंबर एकला आहे हे आम्ही नाही बोलत हा देशाचा क्राईम रेट सांगतोय महाराष्ट्र जर देशात नंबर एकला क्राईमला असेल तर देवेंद्र फडणवीसांना काय नैतिक का अधिकार आहे त्या गृहमंत्री पदावर राहण्याचा तिसरा प्रश्न चौथा प्रश्न एक दिसला या नागपुरामध्ये मध्यंतरी पुराचं थैमान आलं होतं अनेक लोकांचं नुकसान झालं अनेक लोकांच्या घरात पाणी शिरलं त्या नाग नदीमध्ये अनेक अतिक्रमण झाली कोणाची अतिक्रमणं ती पालकमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांना ती दिसली नाहीत का त्या नाग नदीमध्ये सांडपाणी सोडलं जातं अतिशय नदीची परिस्थिती भयावह आहे हजारो कोटी रुपये त्याच्यावर शासनाने सुद्धा तरतूद केली आहे जर्मन बँकेचं कर्ज वगैरे अनेक गोष्टी त्याच्यामध्ये आहेत पण त्याच्यात काय केलं काय झालं त्याच्यात काम कुठलं प्रगती आहे तर काहीच नाही अशी त्याच्यामधली उत्तरं मिळतात नेमकं विदर्भासाठी महाराष्ट्रासाठीच काय केलेलं नाही मुळात तुम्ही जर बघितलं आकडेवारी काढून बघा आपण दोन हजार तेरा चौदा पर्यंत महाराष्ट्र हा राज्य देशामध्ये विकासामध्ये पहिल्या एक किंवा दोन नंबरला राहिलेले आहे शिक्षणामध्ये राहिलेले आहे आरोग्यामध्ये राहिलेलं आहे उद्योग धंद्यामध्ये राहिलेला आहे सगळ्यामध्ये महाराष्ट्र पहिल्या एक दोन मध्ये राहिलेला आहे मात्र आताची आकडेवारी आपण जर पाहिली पंधरा दिवसापर्यंत झालं महाराष्ट्र विकासाच्या दृष्टीने सहाव्या क्रमांकावर आहे हे ट्रिपल इंजिन खोके सरकारचं यश म्हणायचं का कुठल्या अर्थाने महाराष्ट्र पुढे गेला त्यामुळे लोकसभेत या लोकांना लोकांनी जो काय संदेश दिलाय महाविकास आघाडीच्या बाजूने जो संदेश दिलाय तोच संदेश आम्ही फिरत असताना लोक बोलत होती की महाविकास आघाडीलाच आम्ही आता साथ देणार आहोत महायुतीने इथे आमच्या तोंडाला पानं पुसलेली आहेत खोटी स्वप्न आम्हाला दाखवली ती खोटी स्वप्न दाखवून आमची मतं घेतली जाती जातीमध्ये ते निर्माण केला म्हणजे मराठवाड्यातलं उदाहरण महाराष्ट्रात आता सगळीकडे चाललंय मराठा ओबीसी आज काय चाललंय महाराष्ट्रात तर ओबीसी मराठा वाद लावणारा माणूस नागपुरात आहे नागपुरातल्या या माणसाने ओबीसी मराठा वाद लावून कुणाच्या स्वार्थासाठी हे केलंय जाती जातीमध्ये तेट लावायचं आरक्षणाच्या नावाखाली इकडे मराठा आरक्षणाला खोटं सांगायचं खोटी आश्वासनं द्यायची तुम्हाला एक किस्सा आठवत असेल मनोज जरांगे पाटलांचं जेव्हा उपोषण सोडायचं होतं आणि पत्रकार परिषद मुख्यमंत्री आणि दोन अर्धे उपमुख्यमंत्री घेत होते तेव्हा तुमच्या सगळ्या चॅनलवाल्यांनी दाखवलेला आहे तो किस्सा मुख्यमंत्री स्टेजवर पत्रकार परिषदेला येत असताना मुख्यमंत्री म्हणाले आपण बोलून मोकळं व्हायचं एकनाथ शिंदे म्हणाले त्यांच्या पाठीशी अजितदादा होते ते म्हणाले हो इट्स ओके आणि देवेंद्र फडणवीस लक्षात आलं ते म्हटले माईक चालू आहे म्हणजे याचा अर्थ काय होतो की दिशाभूल करता मराठ्यांनाही आरक्षण दिलं नाही आणि ओबीसीना उचकवलं तुम्ही धोक्यात आहात म्हणून आणि ओबीसीना मराठ्यांच्या विरुद्ध लढायला लावलं छगन भुजबळांच्या माध्यमातून खर तर छगन भुजबळांना नैतिक अधिकार नाहीये मंत्रीपद संविधानक पदावर राहून अशा पद्धतीनं बेताल वक्तव्य करण्याचा काही एक अधिकार नाही ओबीसीसाठी या सरकारने काहीही केलेलं नाही मराठ्यांनाही तोंडाला पानं पुसली बारकी असेल महाज्योती असेल सारथी असेल या सगळ्या ज्या काही संस्था आहेत वेगवेगळ्या प्रवर्गांना न्याय देणाऱ्या आज महाज्योतीच्या अनेक लोकांच्या तक्रारी आम्ही काल इथे नागपुरातच ऐकल्या कि काहीच ओबीसींना तिथल्या शिष्यवृत्ती असेल किंवा ज्या काही योजना आहेत त्या महा ज्योतीचे पैसेच मिळालेले आहेत पैसेच नाही तिथे हेच बार्टीवाल्यांचं आहे म्हणजे शासनाने आता जी काही लाडकी बहीण योजना आणली परंतु लाडका भाऊ इथं दुःखात आहे शेतकरी अडचणीत आहे शेतकऱ्याच्या खिशातनं महागाई वाढवून वेगवेगळ्या प्रकारे जीएसटी लावला शिक्षणामधल्या प्रत्येक गोष्टीला काल एक पालक भेटला आम्हाला म्हटला माझी मुलगी तिसरीला आहे मुलगा सातवीला आहे दोघांच दप्तर खरेदी करायला मला चौदा हजार रुपये लागले सगळे पुस्तकं वया साहित्य घ्यायला चौदा हजार रुपये लागले शाळेची फी वेगळीच कारण प्रत्येक गोष्टीला जीएसटी आहे शेतकऱ्याला प्रत्येक वस्तूला जीएसटी आहे औषध घ्या खतं घ्या बियाणं घ्या काही घ्या दुसऱ्या बाजूला शेतमालाला बाजार नाही अशा पद्धतीने हे सगळं महाराष्ट्राचं वाटोळं केलेलं आहे या महायुतीच्या विरोधात जनता रस्त्यावर येईल येत आहे लोकांच्या डोक्यात संताप आहे एवढं कामाला ह्या सगळ्या दौऱ्यामध्ये निदर्शनास आलेलं दिसलं हे मला आपल्या समोर मांडायचं होतं आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय पक्षाचे राष्ट्रीय माजी आमदार जयदेवांना निरीक्षण नोंदवतील सर्वांना नमस्कार आताच लवंडे यांनी आपल्याकडे आपल्याला जे निवेदन दिलं सांगितलं त्याच्यामध्ये भर टाकायचं म्हणजे आम्ही या सर्व जिल्ह्यातून फिरत असताना या विविध संघटनांच्या प्रतिनिधींच्या मार्फत आम्हाला बराचसा डाटा मिळाला बरस प्रत्यक्ष त्यांचे काय मतं आहेत ते देखील लक्षात आले या निव त्यानिमित्ताने आम्ही चौकशी करत होतो की आगामी काळामध्ये विधानसभेची निवडणूक कशी होईल तर बहुतांशी म्हणजे जवळपास शंभर टक्के लोकांनी सांगितले की यावेळेला महाराष्ट्रात देखील विधानसभेच्या निवडणुकीद्वारे सत्ताबद्दल निषेध होणार आहे त्याचं कारण त्यांनी सांगताना काही लोकांनी सांगितलं की मुळामध्ये लोकांना एक राग आलेला आहे तो राग म्हणजे महाराष्ट्रातले दोन पक्ष पहिल्यांदा शिवसेना आणि नंतर राष्ट्रवादी हे फोडण्याचं काम तुमच्या नागपूरच्याच एका माणसाने केलं होतं आणि ते गर्वाने सांगत होते की मी हा हे दोन पक्ष फोडले तर पक्ष फोडणं ही ही गोष्ट कदाचित त्यांच्या लक्षात आली नसेल सुरुवातीच्या काळामध्ये की, की पक्ष फोडणं म्हणजे कदाचित त्यांना वरिष्ठ श्रेष्ठी त्यांच्या शापासकी देतील असं त्यांना वाटलं पण त्याच्या परिणाम काय होतील याचा अंदाज मात्र फडणवीस साहेबांना आला नाही आणि मग त्यांनी पक्ष फोडण्याचा जो प्रकार केला त्यावेळेला आपण पाहिलं की त्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये शिवसेनेसारखा पक्ष फुटतो याच्याबद्दल आश्चर्य व्यक्त करण्यात आलं आणि का का फुटला तर ते माहिती की भ्रष्टाचाराच्या मार्गाने हा पक्ष फोडला पण लोकांना दोन प्रकारचा राग आहे एक तर पक्ष फोडला आणि भ्रष्टाचार म्हणजे आमिष देऊन पक्ष फोडला आणि दुसऱ्यांदा दुसरा पातळीवरचा जो राग आहे म्हणजे जे लोक फुटले त्यांच्याबद्दल लोकांना राग म्हणजे आमचे आजीदादा असतील किंवा एकनाथ शिंदे असतील हे शिवसेना राष्ट्रवादी फोडून त्या पक्षात गेले म्हणजे त्यांच्या आघाडीत गेले हा पक्ष आपले पक्ष जरी त्यांनी कायम ठेवले तरी देखील प्रत्यक्षामध्ये आपल्या आता लोकसभेच्या निवडणुकीने नि, आपल्याला असं निश्चितपणे लक्षात आलं आहे की जरी हे लोक म्हणजे आमदार असतील त्यावेळेचे मंत्री असतील किंवा नंतरचे त्यांच्या पाठीमागे कदाचित नगरसेवक गेले जिल्हा परिषद सदस्य गेले पंचायत समिती सदस्य गेले परंतु या लोकांच्या पाठीमागे जनता गेली नाही आणि म्हणून महाराष्ट्रात त्या विदर्भामध्ये पहा किंवा संपूर्ण महाराष्ट्रात पहा जो निकाल आला तो ज्यांच्याबद्दल ज्यांचे जा, पक्ष फोडले अशा लोकांच्या बाजूने म्हणजे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असेल किंवा उद्धव ठाकरे असतील यांच्या बाजूने आणि काँग्रेसच्या बाजूने देखील कारण त्या काँग्रेसचे देखील अशोक चव्हाण सारखे नेते फुटले या सर्व गोष्टीचा सा राग सामान्य जनतेला आला आणि म्हणून या आगामी काळामध्ये या निवडणुकीमध्ये या गोष्टीचा राग हा कायम राहणार आहे तो विधानसभेची निवडणूक होईपर्यंत आणि त्याच्यानंतर जर नगरसेवक नगरपालिकेच्या निवडणुका आल्या तरी देखील एक लोकशाही मध्ये अशा प्रकारचं राजकारण हे लोकांना मान्य नाही हे या ठिकाणी सांगायचं आणि मला असं वाटतं की नागरी प्रश्नावर यांनी सांगितलं की आता सगळ्याच म्हणजे जिल्ह्यांच्या परिस्थितीचा आढावा घेतल्यानंतर मी परत धोरणाचा किंवा परत सांगण्याचा प्रयत्न करत नाही परंतु लोकांना प्रचंड राग पहिल्यांदा तरुणांना बेरोजगारीबद्दल आणि तर दुसरा प्रचंड राग महागाईबद्दल देखील आहे आणि हा राग कमी करण्यासाठी त्यांनी उल्लेख केल्याप्रमाणे लाड लाडली बहीण किंवा लाडली बहीण ही योजना आली पण राग म्हणजे एकीकडे महागाई तशीच ठेवायची बेरोजगारी तशीच ठेवायची आणि लोकांना भीक द्यायची म्हणजे हा ही जे महाराष्ट्राच्या अस्मितेला कलंक लावणाऱ्या ह्या ज्या गोष्टी आहेत म्हणजे एकीकडे धान्य वाटप करायचं लोकांना आम्ही धान्य देतो असं म्हणायचं दुसरे दुसरेकडे आम्ही जगाच्या पाठीवर तर आमचं एक सर्व महा महान देश म्हणून पुढे येणार आहोत अशा प्रकारच्या ज्या वल्गना आहेत त्या वल्गना लोकांच्या लक्षात जस जसं लोकांच्याकडे आम्ही जातो होतो लोकांचं हे खूप प्रशिक्षण झालेलं आहे आणि लोक विचार करायला लागलेले आहेत आणि आपल्याला कल्पना आहे की लोकांना नेमका याच गोष्टीचा राग आला की हे खोटं आहेत आणि म्हणून या सर्व गोष्टीचा परिणाम येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत होईल एवढंच मी या ठिकाणी काय प्रश्न असेल तर विचारू शकतो खर तर आम्ही विधानसभेच्या मतदारसंघाच्या चाचपणीच्या अनुषंगाने आमचा दौरा नाहीच आहे खरं परंतु पक्षाचे अनेक कार्यकर्ते आम्हाला प्रत्येक जिल्ह्यात भेटत होते नागपूर शहरापासून प्रत्येक जिल्ह्यात भेटले पक्षाला निश्चितपणे इकडे स्कोप आहे पक्षाला इकडे वातावरण खूप चांगलं आहे आणि निश्चितच जवळपास ज्या काही विदर्भातल्या जागा आहेत त्यातल्या तीन इशाने म्हणजे भारतीय शिवसेना उद्धव ठाकरे असेल राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार असेल आणि काँग्रेस असेल काँग्रेसला आमच्यापेक्षा चार दोन जागा जास्त मिळतील परंतु अठरावीस जागा आम्ही इकडे विदर्भात लढू शकतो असे वातावरण आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये सगळे मिळून जर पाहिलं अठरा तेवीस जागा लढवायला आम्हाला संधी आहे नाही तर जरांगे पाटलांचं जे आंदोलन चालू आहे मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने ते कुणबी सर्टिफिकेट जे आहे ते पूर्वीपासूनच ओबीसी म्हणूनच त्यांना प्रमाणपत्र चौऱ्याण्णव सालापासूनच मिळतंय ऍक्च्युली पण त्यांची जी मागणी आहे की सगळे सोयऱ्यांना सहित द्यावं म्हणून आता सगळे सोयऱ्यांना देण्याच्या संदर्भात या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या मंत्रिमंडळाने वारंवार त्यांना जी आश्वासनं दिली की कशाच्या आधारावर दिली काय लॉजिक दिलं कालही आदरणीय पवार साहेबांना जेव्हा छगन भुजबळ भेटले तेव्हा पवार साहेबांनी सुद्धा छगन भुजबळांना हाच प्रश्न विचारला की तुम्ही जरंगे पाटलांना काय आश्वासन दिले ते आम्हाला कळू द्या नेमकं काय सांगितलं तुम्ही खाजगी चर्चा करताना तेच तुम्ही ओबीसी नेत्यांना जे काय हाके वगैरे काय उपोषण करत त्यांना काय सांगितलं हे आम्हालाही कळू द्या कारण मुख्यमंत्र्यांनी जी जी आश्वासनं म्हणून जरांगे पाटला दिली जरांगे पाटलांना दरवेळेस त्यांना दोन महिन्याची महिन्याची मुदत द्यायची पुन्हा उपोषणाला बसायचं ते उपोषणाला बसत की इकडे ओबीसीचं आंदोलन चालू करायचं हा जो काही सरकार पुरस्कृत खेळ चाललेला आहे हे तर ओबीसी असतील मराठा असतील या दोन्ही समाजामध्ये तेड निर्माण करण्याचा उद्योग आहे खरंतर हा विषय केंद्र पातळीवर न्यायला पाहिजे होता परंतु या सरकारने ट्रिपल इंजिन खोके सरकारने हा विषय केंद्र पातळीवर अद्यापपर्यंत नेला नाही या देशाचे पंतप्रधान मन की बात करतात परंतु या प्रश्नावर अद्यापपर्यंत गेल्या वर्षभरामध्ये हे लढे चालल्यात कधीही बोलले नाहीत तर हा विषय संसदेत नेला पाहिजे आमच्या पक्षाच्या खासदारांनी आदरणीय संसदरत्न सुप्रियाताई सुळे असतील संसदरत्न डॉक्टर अमोल कोल्हे असतील यांनी संसदेत वारंवार हा विषय उपस्थित केलेला आहे संसदेच्या पातळीवर हा विषय नेला तर त्याच्यातनं काहीतरी मार्ग निघू शकतो कारण राज्य सरकार हे फसवणार आहे हे आतापर्यंत मागच्या काही घटनाक्रम पाहिले तर लक्षात येते आमच्या पक्षाची भूमिका हीच आहे की कुठल्याही समाजाला अन्याय न होता सर्व समाजाला न्याय मिळाला पाहिजे आमदार आहे परंतु नाही नाही मुळामध्ये पवार साहेबांनी आणि आमच्या पक्षाच्या नेत्यांनी याच्यावर वारंवार भूमिका स्पष्ट केलेली आहे की जे लोक इथे मंत्रीपद घेतलेली आहेत ज्यांनी शपथ घेतलेली आहे या लोकांना तर आमच्याकडे दरवाजे बंदच आहेत उरलेले जे काही लोक असतील ज्यांनी आतापर्यंत पवार साहेबांच्या विरोधात कधी भूमिका घेतलेली नाही तर व्यक्ती पाहून आणि त्या पक्षातल्या जिल्ह्याचे संघटना काय म्हणते त्या व्यक्तीबद्दल समजा विदर्भातल्या एखादा नेता आमच्याकडे परत येऊ शकत असेल तर त्या जिल्ह्यातली पक्ष संघटना काय म्हणते ते विश्वासात घेतल्याशिवाय पक्ष निर्णय घेणार नाहीये नागपूर जिल्ह्यामध्ये नागपूर शहरात कार्यकर्त्यांची संख्या मोजायला पक्षाच्या लोकांची मिटिंग घेतलेली नव्हती आम्ही पक्षाच्या लोकांच्या कुठेही मिटिंगा घेतलेल्या नाहीत आम्ही लोक सोशल पॉलिटिक्स मध्ये आहेत म्हणजे पॉलिटिक्स नाही आहेत पण सोशल ऍक्टिव्हिटी मध्ये आहेत कुणी शैक्षणिक क्षेत्रात काम करत आहे क्षेत्रात काम करत आहे कुणी आदिवासींच्यासाठी काम करत आहे कुणी शेतकऱ्यांसाठी काम करत आहे कुणी आरोग्याच्या क्षेत्रात काम करत आहे अशा सोशल कुणी भारत जोडो अभियानामध्ये काम करत आहे अशा वेगवेगळ्या फील्डमध्ये काम करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांच्या बैठका आम्ही प्रत्येक जिल्ह्यात घेतोय त्या लोकांशी आम्ही संवाद साधतोय जे पुरोगामी चळवळीत काम करतात संविधानाच्या श्रद्धा ठेवून संविधानाच्या रक्षणाचं काम करतात त्या लोकशाहीला बैठका महामंडळाची मुदतवाढ संपली पण तिन्ही पक्ष असून ती मुदतवाढ देण्यात आली आणि तुम्ही आता विदर्भाच्या बऱ्याच गोष्टी सांगितल्या कि विदर्भात बेरोजगारी आहे महागाई सर्वांनी पण विदर्भाच्या दृष्टिकोनाने तो वैधानिक मंडळ किती महत्वाचा होता याची तुम्हाला जाणीव असेल राज्यपालांना संवैधानिक अधिकार बहाल होते की त्यांचा अनुच्छेद दूर करण्यासाठी त्यांच्यासाठी इतकं तुम्ही पण ठेवा मग त्यांना मुदतवाढ देण्यात आली ही सरकार आल्याबरोबर त्यांनी फक्त तो प्रस्ताव आता केंद्राकडे पाठवला आहे मोदी सरकारकडे तो प्रस्ताव नुसता पडून आहे दोन वर्षापासून मग आता तुम्ही काय भूमिका मांडणार आहे वैधानिक मंडळाची आपल्याला आठवत असेल की या राज्याचे राज्यपाल असं घटनाबाह्य काम करत होते त्या राज्यपालांनी आपल्या राज्यातल्या सगळ्या महापुरुषांचा जाहीरपणे अपमान केलेला आहे मग ते महात्मा फुले असतील सावित्रीबाई फुले असतील या सगळ्या महापुरुषांचा छत्रपती शिवाजी महाराज असतील कोशारी महाराजांनी या आपल्या सगळ्या महापुरुषांचा अपमान केला शिवाय इथे पक्ष फोडून जे काही घटनात्मक काम करायला पाहिजे होतं त्या घटनात्मक खुर्चीवर राहून घटनाबाह्य काम केलेले राज्यपाल या वैधानिक मंडळाचा आपण जो प्रश्न त्याला कसा नाही देतील त्यांनी तो प्रश्न पेंटिंग ठेवला अनेक प्रश्न त्यांनी पेंटिंग ठेवलेले त्यांनी विद्यापीठांचे सुद्धा अनेक प्रश्न प्रलंबित ठेवलेले आहेत त्यामुळे कोश्यारींच्याकडनं काय अपेक्षा करायची कुठल्या काळात आघाडी उद्धव ठाकरे तीस दोन हजार वीस लापली तेव्हा तुमची सरकार होती तुम्ही त्याला मुदतवाढ दिली नाही त्याच्यामुळे तो लॅब्स झाला आणि आता तुम्ही विदर्भाच्या अनुशेषाची गोष्ट करतात <laughs> नाही विदर्भाचा अनुशेष केवळ त्या विदर्भ महामंडळामुळे भरत निघणार आहे असं काही नाहीये मुळामध्ये आपण पाहिलं असेल उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा कोरोनाचा काळ होता पुढे जगण्या मरण्याचा प्रश्न होता सगळं सरकार त्या यंत्रणा त्याच्यात काम करत होत्या आपल्या प्रत्येक यंत्रणा त्याच्यात काम करत होती आमचे अनिल बाबू देशमुख गृहमंत्री होते त्या काळात त्यांनी रस्त्यावर गृहमंत्री फिरत होते आमचे आरोग्यमंत्री राजेश टोपे फिरत होते मुख्यमंत्र्यांना सगळ्यांनाच आपल्याला बंधनं होती त्या ठिकाणी केंद्र सरकारने सुद्धा इकडे जो काही बंद ठेवलेला होता त्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती त्यामुळे दोन वर्षे कोरोना काळातच गेलेली आहेत त्या काळात लोकांना जगवण्याचा प्रश्न होता